काय विषय पब्लिक, माझं नाव आहे पव्या आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज रविवार होता, त्यामुळे सकाळ सकाळी आम्ही आलेलो आमच्या रानातील शेणखताचा ढिगीस काटाय. आता कडक उन्हाळा चालू आहे, त्यामुळे जर रानातली कामं असली तर सकाळी लवकर यायचं किंवा दुपारी 4 नंतर, म्हणजे ऊन लागत नाही आणि काम बी फास्ट होते. त्यामुळे झटाझटा कामाला लागलो आणि कडक उन्हाच्या आधी त्याचा विषय संपवून टाकला. रानातनं घरी आल्यावर आंघोळ करून मी आलो आवेदांच्यात खीर खायला, कारण त्यांच्यात प्रत्येक वर्षी हनुमान जयंतीचा भंडारा असतो या. आता ह्यो एक बाई आहे, ह्यो म्हणतोय माझा फोटो काढ नको. आता फोटो नाही भावा, तर डायरेक्ट व्हिडिओच घेतलाय. मग खीर खाऊन झाल्यावर बाबा आणि चैताली घेऊन आलो आपण मौटीत, कारण मौटीत आपल्याला पाईपलाईन करायची आहे. मग पाईपलाईनची मापं टाकून घेतली, किती फूट भरते ती. तिथनं घरी आलो, आपल्याला जायचं होतं मामाच्या तिकडं, त्यामुळे टोपी घातली आणि शेंगाचं पोतं घेतलं आणि निघालो होतो. तिथनं आलो मग आपण मुंड्यात, कारण शेंगाचं पोतं आपल्याला मावशी द्यायचं होतं. आणि सुशांत दादा पण मुंबईवरून आलेला बस स्टँडला, मग त्याला पण घेतला आणि आलो मुंड्यात. मग थोड्याच वेळात उदय बी आलेला आणि सुशांत दादानं फॅन दुरुस्त करायची मोहीम हातात घेतलेली. तिथनं मग मी आणि उदय एका गाडीवर आणि सुशांत दादा आणि सत्यम एका गाडीवर असं करून आम्ही आलेलो तैबीडच्या किराणा मालाच्या दुकानात. दुकानात आल्यावर थोडंसं काहीतरी खायला घेतलं आणि आलो डायरेक्ट मामाच्या घरी. मग आईची गाठ घेतली आणि तिथनं आम्ही आलो आईस्क्रीम घ्यायला, कारण आईस्क्रीम घेऊन आपल्याला रानात जायचं होतं, कारण अजून बाबांची गाठ नव्हती पडली आणि बाबा रानात होतं. हे आहे आमच्या मामाचं रानातलं घर. आता लहानपणीच्या बऱ्याचशा आठवणी आहे अशाच आहेत त्या अजून इथं. आता ही प्लेट आमच्या बाबांनी बांधल्या आणि हवा आली की वाजायला सुरुवात होते. मग घरात गेल्या जरा आणलेला आईस्क्रीम खात बसलो आम्ही सगळीच.
पुन्हा मी जेवायला त्याला फोन केला होता.
घराबाहेरच आमचं एक नारळ झाड आहे, त्याला नारळ आलेले. मग म्हटलं त्याचा एक नारळ पाडू चार पाच.
हे फुटले.
मग आजचा दिवस आपला फुल एन्जॉय करून आपण निघालो आता घरला. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरायचं नाही. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.